तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ आत्ता नऊ वाजता मी चाललो होतो ड्युटीला. तर चला, असं मस्त वातावरण झालं तर मग आलो. ही रेल्वे आपली पटरी आहे ह्याच्या साईडला आणि इकून असा रोड आहे, तिथं गाडी लावली, इकून आलोय मी. तर असं जिकून रोड आहे ना, ह्या रोडने असं चालतो. पण एवढं दुःख दुःख झालंय, म्हणजे दुःख म्हणजे सकाळ सकाळ काय म्हणतो आपण ते पावसाचे एकदम दुःख दुःख म्हणतो ना, ते झालंय. तर बघा हे रेल्वेचा रोड किती सुंदर वाटतो सकाळ सकाळ, ऊन वगैरे काहीच नाही. आणि जिकडे तिकडे बघा असं पावसाचं दुःख दुःख आहे. आणि मस्तपैकी हे रोड बघा इकडे चालला आष्टीला सरळ. आणि अंधाक अंधाक दिसत असेल थोडंसं, पण पावसाचं वातावरणामुळं सगळीकडेच असा थोडा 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 पाऊस चालू आहे. तर म्हणलं चला आता जाता जाता आज काय गरिबी लवकरच उरकलं. मग नऊ वाजता विराजला आत्ता शाळेत सोडलं आणि म्हणजे बालवाडीत, आणि लगेच मग चाललो होतं. चला म्हणलं इथं मस्त वातावरण, थोडासा आनंद घ्यावा. आणि मला एकदम असं वातावरण आवडतं. म्हणजे काय होतं पावसाळ्यात ही वातावरण असं म्हणजे बघण्यासारखं असतं. हे जर उन्हाळा दिवस असेल तर इथं पाणी म्हणजे बघायला पाणी भेटत नाही उन्हाळा, कडक उन्हाळ्यात. आता इकडे कसं पाठीमागे एकदम तलाव आहे बघा, इकडे कसं तलाव आहे पाण्यात मस्तपैकी पाणी त्या तलावात. पण हे जर उन्हाळ्यात बघायला गेलं तिथं कुठं पाणी नाही, सगळं वाळलेलं पाणी वगैरे काहीच नाही, हिरवं वगैरे काही नाही. आणि हे नुसतं किरकास ऊन असतं. तेच ह्या दिवसात जर बघायचं म्हणलं पावसाळ्यात एकदम सुंदर आणि छान वाटतंय. तर किती मस्त वाटतंय बघा ना, बैल आणि तीन तिकडं समोर बांधलेत, एवढं मस्तपैकी वाटतंय ना भारी. इकडं बघा, इकडं कसं वाटतंय पाणी, म्हणजे अंदाक अंदाक ह्याच्यामुळे दिसतंय की ऊन नाही ना त्याच्यामुळे. इकडं कसे बैल चरतात बघा, पलीकडं पाऊस चालू आहे, इकडं बैल बसलेत मस्तपैकी. ह्या साईडला एकदम सुंदर असं एकदम पाणी तलावातलं आणि मस्त वाटतंय बघायला बी असं. आणि ह्या साईडला बी रोड कसा चाललाय, सगळा रोड सकाळ धरून पाऊस चालू आहे, सगळा ओला चिंब रोड आहे. आणि हे चालला आपला आष्टी बीड रेल्वे रोड. तर चला आता निघायचं आपल्याला आष्टीकडं. आणि पाऊस पण चालू आहे ना सकाळ धरून असं, पण सगळं आभाळ पळत आहे ना, त्याच्यामुळे आभाळ तर काय दिसना ढग वगैरे, पण मस्तपैकी. तर चला आता जाऊ आपण गाडीकडं आणि तिथून जायचं आष्टीकडं. गाड्या बिड्या येतात आता, इथं पाणी बिनी साचल्याचं मस्त वाटतं. आणि मी असं आहे की मला ना असंच वातावरण जास्त आवडतं मस्त. आणि बघा ना इथं कांदा लावला आणि सगळं पाणी साचलंय, अवघडच झालंय. कांदा येतोय का नाही ह्या वर्षी काय माहित, लय भरपूर नुकसान होणार आहे कांद्याचं. आणि ह्या साईडला तूर, तूर चांगली आहे बुवा, हिरवीगार. इकडं कांदा सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांनी कांदा लावलाय, पण अवघड आहे, पाणीच एवढं आहे की येतोय का नाही काय सांगता येत नाही असं. पाऊस जर पुढे दिसायला लागला तर पुढं पुढं पाऊस चालू आहे, थांबावंच लागेल इथं. तर इथं थांबलोय, तर पुढं बघा असं पाऊस चालू आहे थोडा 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 ओलं व्हायसारखं. आणि मला असं वाटतंय आत्ता सध्याला आपण ड्रेस आहे माझ्याकडे पिशवीत, ते घालावा पावसाचा. आणि इथं चिचाच झाड आहे म्हणून थांबलो इथं. इथं पाऊस लागत नाही आहे. चला इथं काय करतो, ड्रेसच घालतो पावसा पाण्याचा, म्हणजे काय होईल पुढं दुकानावर जाऊस तर ओलं व्हायचं नाही. जर एकदा ओलं झालं दुकानात जाऊस तर पुन्हा बरीचशी अडचणी, तिथं पण असतात कपडे, पण ओलं कशाला व्हायचं. ड्रेस आहे आपल्याकडं तर ड्रेस घेतो, ड्रेस घालतो आणि जातो आष्टीला. तर आता मस्तपैकी ड्रेस घातलाय सगळा, आता काय ओलं व्हायचा विषय नाही. पॉकेट बिकेट सगळं एकदम मस्तपैकी फ्रेश, टोपी बी आहे. आता कपडे ओले होणार नाही आणि काहीच नाही, पाकिट वगैरे काही ओलं होणार नाही, पैसे. आणि मस्तपैकी पाऊस चालू आहे तर रोड पण सामसूम झाला आहे, कारण सगळीकडं असा थोडा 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 पाऊस चालू आहे साईडनी. पुढं जास्त पाऊस आहे, तिकडं जायचं आहे तिकडं. तर चला आता काय अडचण नाही, अजून थोडी दोरी बिरी बांधतो म्हणजे अजून पकाट होईल, मग पुन्हा काय अडचणच नाही भिजायला. पावसा पाण्याचा अवघड आहे, ड्रेस संगच ठेवावा लागतो. कुठेही जायचं म्हणलं ना असा ड्रेस असला म्हणजे थांबायची गरज नाही, नाही तर एकदा ओलं झालं तर लय थंडी वाजते. आणि त्यातल्या त्यात सध्याला दुखणे एवढे चालू आहे, सर्दी पडसं, त्याच्यात तर ड्रेस आपल्याला पाहिजेच पाहिजे आपल्यापाशी, म्हणजे काही अडचणच नाही. आणि सकाळ साडे नऊ वाजल्यात, पण लय पाऊस, दोन चार दिवस असाच पाऊस येतोय. चिकचिक झाली. वाटलं होतं घरीच हिडीव काढायचा आपल्याला आज, पण घरी असं झालंय इतकी चिडचिड झाली तिथं, तर पावसामुळं घराच्या बाहेरच नाही निघलो सकाळ धरून. चला आता वाटाणे हिडीव काढावा. चला डायरेक्ट आता आपल्या आष्टीकडेसाठी. नदीला बी भरपूर पाणी चालू आहे थोडं थोडं, पाऊस आता बारीक आहे पण हाय पाऊस. गाडी स्टार्ट करतो एकदा पावसा पाण्याची. आता किती पाऊस आला तर काय अडचण नाही. थोडंफार असं चिचा आहे इथं झाड की थोडा पाऊस बिऊस आला तर थोडं थांबते ते भरपूर. बघा नदीला पाणी चांगलं राव, पाणी मस्त वाहतंय. हड कुत्रे पण आडवे येते. चला आता पाऊस चांगला सुरू झालाय, थोडा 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 पुढे.
ए अर्धा लिटर.
गाडी आपली.